मराठी सिनेविश्वातील प्रेक्षकांची एक आवडती जोडी म्हणजे pravin tarde आणि snehal tarde. Pravin हे केवळ एक उत्तम अभिनेतेच नाही तर एक उत्कृष्ट दिग्दर्शक सुद्धा आहेत. तर स्नेहल या सुद्धा एक उत्तम अभिनेत्री असून नुकतंच त्यांनी दिग्दर्शनाच्या क्षेत्रातही पदार्पण केलंय. पण या दोघांची लव्ह स्टोरी नेमकी कशी सुरू झाली जाणून घेऊया आजच्या प्रेमाची गोष्टमध्ये. pravin tarde यांनी साधारण 2004 मध्ये नोकरी सोडून प्रायोगिक नाटकात काम करण्यास सुरुवात केली. याच दरम्यान प्रवीण हे पुण्याच्या नजीकच्या छोट्या खेडेगावात मुलांची नाटकं बसवायचे. त्यावेळी ते नाटकासाठी एका शहरातील मुलीच्या शोधात होते. तेव्हाच त्यांची ओळख स्नेहल यांच्यासोबत झाली. नाटकाच्या प्रयोगासाठी तेव्हा दोघंही बाईकवरून प्रवास करायचे. हळूहळू दोघांमध्ये चांगली मैत्री झाली. pravin तरडेंचं नाटकावरचं प्रेम, त्यांची तळमळ पाहून स्नेहल या भारावून गेल्या होत्या. या मैत्रीचं रूपांतर हळूहळू प्रेमात होऊन pravin tarde यांनी स्नेहल यांना लग्नाची मागणी घातली. त्यांनी सुद्धा होकार कळवला. मात्र प्रथम त्यांच्या लग्नाला घरातल्यांकडून विरोध करण्यात आला होता. अखेर 2009 साली दोघांनी लग्नगाठ बांधली. प्रवीण आणि स्नेहल यांची ही प्यारवाली लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.